नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे आपलं न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा, इथं रात्रीच्या डिनरसाठी चिकन आणलेलं आहे. तर हे अर्धा किलो चिकन आहे, मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे बघा. तर त्यासाठी बघा हे मी मसाले घेतलेले आहेत. तर पहा, इथं मी धनिया पावडर घेतलेली आहे एक चम्मच, आणि घरचं तिखट, कोल्हापुरी तिखट, मीठ, हळद, चिकन मसाला, गरम मसाला आणि हे सर्व मिश्रण आता मी त्यामध्ये मॅरिनेट करणार आहे चिकनमध्ये टाकून. मी एवढेच मसाले घातले, तुमच्याकडे दही लिंबू असेल तर तुम्ही घालू शकता. एवढ्या मसाल्यातही छान होते बघा भाजी. लिंबू असेल तर उत्तमच आहे, पण लिंबू नव्हतं माझ्याकडे म्हणून मी बघा हे सुके मसाले घालून मी हे मॅरिनेट करणार आहे. व्यवस्थित मिक्स केलं बघा, ह्याला एकदम कोटिंग करायचं व्यवस्थित चांगलं. बघा हे असं झालं आहे बघा, व्यवस्थित मसाला लावून झाला आहे. आणि हे झाकून ठेवणार आहे मी पाच मिनिट बघा साईडला. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास तरी वेळ ठेवू शकता आपण मॅरिनेट करायला. तर इकडं मी तडक्याची तयारी करते. कढाईमध्ये बघा दोन तीन तेजपत्ते छोटे छोटे पाने टाकलेत आणि त्यामध्येच दोन दालचिनीचे तुकडे आणि जिरे घातलेत एक चमचाभर. जिरं फुलले की बघा त्यामध्येच दोन कांदे टाकलेत बारीक चिरलेले एकदम. ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं, व्यवस्थित भाजलं की हलकं भाजत गुलाबी रंगावर आले की मग आलं लसूणची पेस्ट घातली एक चमचाभर, तेही मिक्स करून घेतली व्यवस्थित. ते व्यवस्थित मिक्स करून घेतली की मग हे टोमॅटो आहेत बघा, दोन बारीक चिरलेले टोमॅटो आहेत, तेही टाकून घेतले मी याच्यामध्ये. टोमॅटो टाकला की बघा मीठ टाकायचं लगेच, चवीपुरतं मीठ टाकायचं, कारण त्यामध्ये मॅरिनेट करताना पण आपण मीठ टाकलं होतं, त्या हिशोबानंच टाकायचं मीठ. मीठ टाकल्यानंतर मग एक वाफ काढून घ्यायची मसाल्याची.
तर मंडळी बघा स्वराचं इकडं काय चाललंय खेळायचं, किचन कट्ट्यावर बसून कसा खेळ करतीये.
तर मंडळी पोरांना
स्वराच बघा असा खेळ चालू आहे किचनमध्ये. मी अशी स्वयंपाक करते तर इकडे तिचं हे चालू आहे.
कुठं चहा आहे दिदो? हा लय स्वयंपाक करू वाटतं दिदूला. होय ग स्वरा, इकडे बघ, स्वयंपाक करायला आवडतंय? होय, लय स्वयंपाक करायला आवडतं. इकडं मम्मीचं करायचं ना. हा होय ग,
तर इकडं बघा चिकन, हे चिकनच म्हणते, टोमॅटो शिजलेला आपल्या वाफ काढली आणि त्यामध्येच हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं. टोमॅटो व्यवस्थित शिजला की मग टोम हे टाकायचं चिकन मॅरिनेट केलेलं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला या मसाल्यामध्येच. ह्याच्यात मसाले काहीच घातले नाहीत कारण कारण आपण ऑलरेडीच मसाले लावले होते चिकनला, त्यामुळं फोडणीमध्ये काहीच घातले नाहीत. फक्त कांदा, टोमॅटो आणि आलं लसूणचं परतून घेतलेलं आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर फोडणीमध्ये घालू शकता आणि मॅरिनेट करताना टाकू शकता. माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी काय घातली नाही. बघा त्याची एक वाफ काढून घेतली मी मसाल्याची. पाणी लगेच घालायचं नाही, एक वाफ काढायची म्हणजे त्याला स्वतःचं पाणी सुटतंय चिकनला, थोडंसं पाणी सुटू द्यायचं आणि त्यामध्ये मग नंतर वाफ काढल्यानंतर थोडंसं पाणी, अगदी किंचित पाणी, कारण आतपर्यंत चिकन शिजलं पाहिजे. आपल्याला सुकंच बनवायचं आहे पण आतपर्यंत जो चिकनचा फ्लेवर आहे ना, रस्सा मसाला वगैरे गेला पाहिजे, ज्युशी बनलं पाहिजे. आतमध्ये जे जात नाही ना त्या मसाला आत घुसत नाही, पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मसाला आतपर्यंत जातो, म्हणून पाणी घालायचं. एक अर्धा ग्लासच पाणी घातलं आहे मी. पाणी घालून बघा एक वाफ काढली त्याची. एक वाफ काढून मध्ये मग असं हलवून घ्यायचं. पाच मिनिटांनी मी वाफ काढली होती बघायची. नंतर आणखी झाकून ठेवायचं दहा मिनिट त्याला. बघा आणखी दहा मिनिटांनी मी ब बघते तर मिक्स केलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे चिकनला. चेक केलं तर शिजलं आहे बघा. मग शिजलं आहे पूर्णपणे तर त्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालून घ्यायची आहे थोडीशी. कसुरी मेथी घालून मग वाफ काढायची एकात पाच मिनिटाची आणखी आपल्याला. मग मिक्स करून घ्यायचे, कसुरी मेथी मिक्स करून घेतली, मग वाफ काढून घेतली बघा. आत्राळी झाकण ठेवलं आहे मी, पूर्णपणे झाकलेलं नाही, वाफ काढून घेतली बघा. एकदम ड्राय चिकन तयार झालं आहे आपलं, शिजलेलं आहे. आणि चिकन काय लगेच शिजतं, मला वीस मिनटं लागले होते इथं शिजायला बघा. तयार झाले आपलं चिकन. याला व्यवस्थित आता मिक्स करून घेते. बघा तेल वगैरे व्यवस्थित सुटले, म्हणजे एकदम ड्राय केले, जास्त ड्राय नाही केलं पण सुकं कोरडंच म्हणा केलं आहे मी. तुम्हाला तरी पाहिजे असेल तर तुम्ही याच्यात म्हणजे रस्सा वगैरे तर थोडंसं पाणी वाढवू शकता. आपण याला चिकन मसाला म्हणा, चिकन फ्राय, सुकं काही म्हणू शकता बघा. आपलं तर चिकन तयार आहे, सुकं आपलं शिजलेलं आहे बघा आता. तर इथं बघा मी ताट वाढून घेतलं आहे जेवायसाठी. तर वीस मिनटं लागली होती बघा चिकन शिजायला. तर या तुम्ही पण जेवायला बघा. मी चिकन घेतले बघा, कशी मस्त यम्मी टेम्पटिंग दिसते आपलं चिकन. त्याचसोबत कांदा, लिंबू आणि फुलके केलेले आहेत.
थोडंसं
तर इकडं पहा मी
युरिया टाकणार आहे तिथे बर्फ बाहेर आहे ना, काचच बंद त्याची वितळायला.
बर्फ वितळवण्यासाठी निरमा आणि मीठ घालून घेत आहे. बाहेर दरवाजासमोर खूप बर्फ साठलेला होता.
टाकून बघणार आहे, बघू वितळतोय का ह्याच्यात. मीठ घालायचं थोडंसं.
हे बाउल आता तुटलेलं आहे म्हणून मी त्याच्यातच घेतलेलं आहे बघा. तो यूज केला मी युरिया घेण्यासाठी.
असं चला आता युरिया आणि मीठ टाकते बाहेर, बघू वितळतंय का. हे पहा मंडळी, कसा बर्फ काचासारखा बनलाय. तर इथं युरिया टाकून बघणार आहे मी, तुम्हाला दाखव.
तर पहा इथं एकदम काचेसारखा बर्फ जमलेला आहे. तर रोडवर पण इथं बघा युरिया आणि हे टाकतात मीठ मिक्स करून. युरिया गरम असतो ना त्यामुळे बर्फ वितळतो. इथं आतमध्ये युनिटमध्ये पण रोडवर असं युरिया टाकतात बघा. मी थोडासा टाकून ट्राय करणार आहे वितळत आहे काय नाही म्हणून. बघा हे समोर टाकत आहे मी सर्व. समोरच थोडासा टाकणार आहे, साईडला नाही टाकणार, कारण समोरच येणं जाणं जास्त असतंय ना इकडचं. साईडचा काय एवढं हे नाही, पण जो याय जायचा रस्ता आहे ना तिथं तिथं टाकून घेत आहे मी बघा. युरिया आणि मीठ असं मिक्स करून टाकलेलं आहे बघा मी. इथला रोडवरचा पण असाच वितळवतेत बघा.
हे बघा चटचट आवाज येतोय लगेच. अरे श्रेयस बघा, युरिया टाकला तर कसा चटचट आवाज यायला लागला, चटचट आवाज येतोय युरिया टाकला तर. बघा घाण कचरा. बघू आता संध्याकाळी दाखवते तुम्हाला वितळलाय काही नाही. माझं पण ट्राय करते. चला.
तर पहा मंडळी, इथं संध्याकाळी तुम्हाला दाखवते मी युरिया टाकलेला होता तर कसं झालंय. पूर्ण वितळला नाही, पण मी हल थोडासाच टाकला होता ना, जिथं टाकलाय तिथं पूर्ण हलका झाला. टणक जो होता तो पूर्ण हलका झाला बघा. असं पायाने जरी सारला तरी होते. पहिलं काय होतं, पाय त्याच्यावर ठेवता येत नव्हता, स्लिप मारत होतं. आता पूर्ण छिद्र पडून वितळलाय, म्हणजे हलका झालाय तो आणि असा निघतोय बघा पूर्ण आपण हे केलं तर. तर बघा संध्याकाळचं इकडं असं वातावरण.
हे बघा मंडळी, स्वरा एकटीच किचन मध्ये येऊन काय करते? काय करते ग स्वरा?
चिकन.
चिकन पोट भरलं नाही का मगाशी खाल्लं त्याचं?
नाही.
हा सगळं गोष्ट करते का राहिलेला आता? एवढं आवडले का तुला? हा कोरडच खाते,
बघा एकटीच इकडं किचनमध्ये येऊन पराक्रम चाललाय तिचा चिकन खाण्याचा.
कोरडच खाते.
आम्ही म्हणतोय स्वरा कुठे गेले तर ही किचनमध्ये आली रात्रीची.
काय पोरगी आहे, साईडला घेऊन खा, देऊ का वाटीमध्ये काढून?
आमचं आवरून आम्ही झोपला जर गपचूप येऊन इकडं चिकन खात होते स्वरा.
बस झालं, बरं ठीक आहे.
तर मंडळी कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.